आपण पाहत आहात न्यूज मराठी फिफ्टीन ठळक बातमी भारत पाकिस्तान दरम्यान होत असलेल्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ माझा कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाअंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीतर्फे जळगाव शहरात तीव्र निषेध करण्यात आला याप्रसंगी पाकिस्तानविरोधी घोषणा देण्यात आल्या ऑपरेशन सिंदूर नंतरही या क्रिकेट सामन्यांना सरकारने परवानगी देऊन सरकारने शहीदांच्या बलिदानाचा अपमान केला आज जळगाव महानगरतर्फे तर्फे ठाकरे गटाच्या वतीने आम्ही आज ऑपरेशन सिंधूर जे मोदी साहेबांनी राबवलं होतं त्याच्या आम्ही आज त्यांना आठवण करून देत आहे मोदी साहेबांना आम्ही हा कुंकू यासाठी पाठवत आहे की त्यांनी भारत आणि पाकिस्तान मॅचला परवानगी दिली आज पैलगाम हल्ल्याला अजून ओलं ओलं असताना त्यांनी पहिलासुद्धा पितृपक्ष खाल्ला नाही त्या माता भगिनींचा कुंकू हिरवला गेला आणि या सरकारने केंद्र सरकारने आज ऑपरेशन सिंधूरची जाण राखावी आणि त्यांनी जे परवानगी दिली होती ती त्यांनी रद्द करायला पाहिजे होती या विषयाचा आम्ही निषेध करतो आणि जे भाजपचे प्रवक्ते बाळासाहेबांना वर बोलतात पण त्यांनी बाळासाहेबांचा पूर्ण अभ्यास करून बोलावा कारण बाळासाहेबांचा अभ्यास त्यांना समजत नाही आणि ते, ते जे बोलतात त्यांना ते शोभत नाही म्हणून याच्या पुढे जर ते असं काही बाळासाहेबांविषयी बोलले तर त्यांचे तोंड ठेसल्याशिवाय महिला गाडीत स्वस्त बसणार नाही जय महाराष्ट्र मी मनीषा पाटील आज आम्ही मोदी साहेबांना हा कुंकू पार्सलने सल्ले पाठवत आहे ठळक बातमी विचार नवीन